कधी तुम्ही असा विचार केला आहे का की आपल्या संस्कृतीतल्या प्रत्येक गोष्टीमागे एक छानसा अर्थ लपलेला असतो? ही संस्कृती फक्त परंपरांनी नाही तर कथांनी जिवंत आहे आणि त्या कथा आपल्याला श्रद्धेची ताकद शिकवतात. अशाच एका सुंदर परंपरेचं नाव आहे हरितालिका व्रत. हा व्रत आपल्याकडे खासकरून महिलांनी आणि कुमारिकांनी करण्याचं सांगितलं आहे, पण त्याचा अर्थ सगळ्यांसाठी तितकाच गहिरा आहे. हरितालिका या नावामागची व्याख्या मनाला खूप भावणारी आहे. हरिता म्हणजे जिला पळवून नेलं ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वती देवीला तिच्या सखीनं तपश्चर्येसाठी घरातून सोबत नेलं, म्हणूनच या व्रताला हरितालिका हे नाव मिळालं. भविष्य पुराणात हरगौरी संवादामध्ये या व्रताचा उल्लेख आहे. हा केवळ धार्मिक विधी नाही, तर जीवनाला दिशा देणारी प्रेरणादायी कहाणी आहे. शिवा भूत्वा शिवा यजेत या भावनेतून या व्रताची पूजा केली जाते, म्हणजे प्रथम स्वतःला शिवभावात रंगवून मग पूजेला वाहावं. म्हणून हा व्रत केवळ नियमांचा संच नसून श्रद्धा, सामर्थ्य आणि प्रेमाची जाणीव जागृत करणारा आहे. त्यामुळेच ह्या परंपरेला आजही तोच उमेदीचा आणि भक्तीचा रंग चढलेला आहे. चला तर मग आता ऐकूया ह्या कथेमागची खरी कहाणी, जी प्रत्येक स्त्रीला धैर्य शिकवते. फार पूर्वीच्या काळात पर्वतराज हिमालयाची कन्या पार्वती विवाहयोग्य झाली. तिच्या सौंदर्याबरोबर तिच्या भक्तिप्रीतीचीही सर्वत्र ख्याती होती. तिच्या विवाहाचा विचार सुरू झाला आणि नारद मुनींनी हिमालयाला सल्ला दिला की पार्वतीचं लग्न भगवान विष्णूंसोबत करावं. हिमालयालाही ते योग्य वाटलं. पण पार्वतीच्या मनातलं स्वप्न मात्र वेगळंच होतं. तिच्या हृदयात फक्त महादेव होते. ती शंकराशिवाय कुणाशीही विवाह करणार नाही हे निश्चित होतं. म्हणून तिने तिच्या सखीकडून वडिलांना निरोप पाठवला, जर मला विष्णूंच्या पदरात बांधलं तर मी प्राणत्याग करेन. तिच्या या ठामपणानं पित्याचं मन हादरलं. पण पार्वती इथेच थांबली नाही. एका संध्याकाळी आपल्या सखीसोबत तिनं घर सोडलं आणि वनात जाऊन शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करून तपश्चर्या सुरू केली. तो दिवस होता भाद्रपद शुक्ल तृतीयेचा आणि हस्त नक्षत्राचं आगमन. पार्वतीनं दिवसभर उपवास केला, रात्री जागरण केलं आणि शिवाचं अखंड स्मरण करत राहिली. तिच्या या कठोर तपाने अखेर महादेव प्रसन्न झाले आणि पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारलं. ही फक्त गोष्ट नाही, तर श्रद्धा आणि निर्धाराचं जीवन धडा आहे. म्हणून हरितालिका व्रत आजही प्रत्येक स्त्रीसाठी प्रेरणादायी ठरतो.
पण ही कथा इथपर्यंतच नाही, तिच्यामागे एक तात्विक अर्थही आहे. कारण आपल्या धर्मात शिव आणि पार्वती हे केवळ देवदेवता नाही, तर ते मूलतः आईवडील म्हणून मानले जातात. स्त्रीतत्व आणि पुरुषतत्व एकत्र आले तेव्हाच या विश्वाची निर्मिती झाली, असं शास्त्र सांगतं. म्हणून या तत्वांचं पूजन करणं म्हणजे सृष्टीच्या सुरुवातीला नमन करणं. आदिशक्ती म्हणजेच पार्वती हिच्या पूजनातून तिच्या शक्तीचा अंश आपल्यात प्रकट व्हावा म्हणून प्रार्थना केली जाते. जेव्हा आपण शिवलिंग आणि पार्वतीचं स्मरण करतो, तेव्हा खरं तर आपण जीवनातलं संतुलन, आपुलकी आणि प्रेमाचं स्मरण करतो. म्हणून हा व्रत केवळ स्त्रियांसाठी नसून संपूर्ण समाजाच्या तत्वज्ञानासाठी आहे. प्रत्येक स्त्री जेव्हा उपास करते, तेव्हा तिच्यासोबत तिचं कुटुंब, घर, पिढ्या आणि तिच्या श्रद्धेला जोडलेला समाजसुद्धा त्याचा भाग बनतो. त्यामुळे हरितालिका हा व्रत म्हणजे केवळ उपवासाची जबाबदारी नसून जीवन समृद्ध करण्याचा मार्ग आहे. असं म्हटलं जातं की या व्रताचं पालन करणाऱ्यांना वैवाहिक आयुष्यात सुख, समाधान आणि ऐक्य लाभतं. म्हणूनच या व्रतातील भाव समजून घेणं हेच खरे तर महत्त्वाचं आहे. आता बघूया हा व्रत विधी कसा होतो ते. हरितालिकेच्या दिवशी स्त्रियांना वाळूचं शिवलिंग बनवून पूजा करणं रूढ आहे. काही ठिकाणी पार्वती आणि तिची सखी यांच्या मातीच्या मूर्ती करून त्यांचा शिवलिंगासहित पूजन करण्याची प्रथा आहे. पूजेच्या वेळी स्त्रिया प्रथम संकल्प करतात, या व्रतामुळं मला शिवसमान पती लाभो, वैवाहिक सुख मिळो. मग सोळा उपचारांची पूजा केली जाते. यात गंध, फुले, धूप, दीप, नैवेद्य, सौभाग्यलेणी यांचा समावेश असतो. पूजा केल्यानंतर हरितालिकेची कथा सांगितली जाते. व्रतराज या ग्रंथात याचं सविस्तर वर्णन आहे. हा दिवस उपवास करून काढायचा असतो. रात्री स्त्रिया जागरण करतात, एकमेकींसोबत खेळतात, गाणी म्हणतात आणि देवीचा उल्लेख करून आनंद साजरा करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी रुईच्या पानावर तूप लावून ते चाटून उपवास सोडला जातो. ही प्रथा साधी वाटली तरी तिच्यामध्ये खूप मोठा अर्थ दडलाय. ही पूजा म्हणजे भक्ती, विश्वास आणि समुदायभाव निर्माण करणारी आहे. म्हणून प्रत्येक घरात हा उत्सव आनंदाचा ठरतो आणि तो एकत्र येण्याचा प्रसंग बनतो.
भारत हा परंपरांचा खजिना आहे आणि त्यामुळे प्रत्येक प्रांतात या व्रताची शैली थोडीशी वेगळी दिसते. दक्षिण भारतात अनेक कुमारिका हे व्रत करतात, कारण त्यांना पार्वतीसारखा चांगला गुणी पती लाभावा अशी त्यांची भावना असते. महाराष्ट्रात हे व्रत बांधून ठेवण्यासारख्या श्रद्धेनं पाळलं जातं. इथं विवाहित स्त्रिया, कुमारिका आणि काही ठिकाणी विधवाही हे व्रत करतात. उत्तर भारतातही हा व्रत तितकाच लोकप्रिय आहे. बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थान, झारखंड या राज्यांमधल्या महिलाही मोठ्या भक्तिभावाने हे करतात. काशी या धार्मिक स्थळावर तर या व्रताला विशेष महत्त्व आहे. महाराष्ट्रातील कोकण, सिंधुदुर्ग भाग तसेच गोव्यातही हरितालिकेचा उत्सव आपुलकीनं साजरा होतो. मात्र गुजरात आणि बंगालमध्ये हा व्रत प्रचलित नाही. तामिळनाडूमध्ये मात्र माघ शुद्ध द्वितीयपासून तीन दिवस गौरी उत्सव साजरा होतो आणि तेथे कुमारिका तसेच विवाहित स्त्रिया उत्सवात सहभाग घेतात. ही विविधता पाहिली की लक्षात येतं, कुठेही रहा, पण श्रद्धा जर पार्वतीसारखी असेल तर व्रताची ऊर्जा प्रत्येकाच्या जीवनात पोहोचतेच. म्हणून हरितालिका हा व्रत म्हणजे भारतभ्रमंती करता करता अनुभवलेली संस्कृतीची एकता आहे. म्हणून बघा, हरितालिका व्रत हा केवळ धार्मिक उत्सव नाही, तर श्रद्धा, निर्धार आणि स्त्रीशक्तीचं प्रतीक आहे. पार्वतीने ज्या धैर्यानं शिवप्राप्तीसाठी तप केलं, ती कहाणी प्रत्येक स्त्रीला नवी प्रेरणा देते. त्यामुळे आजही घराघरात महिलांनी हा व्रत करा असा आग्रह धरला जातो. या व्रतामध्ये उपवास, पूजन, कथा आणि रात्रीचं जागरण या सगळ्यामध्ये भक्तीचा आणि आनंदाचा संचार होतो. हे व्रत फक्त एखाद्या कुटुंबापुरतं मर्यादित राहत नाही, तर समाजाला एकत्र आणतं. म्हणूनच हरितालिकेची कथा प्रत्येक पिढीला आपलं सामर्थ्य आठवते. खरं तर या कथेचा गाभा सांगतो, श्रद्धेवर आणि निष्ठेवर विश्वास ठेवा. कारण जसं पार्वतीचं मन शुद्ध होतं, तसं काहीही करून देवाने तिचं ऐकलं. म्हणून आपल्या प्रत्येक उपासना तसाच भाव असला पाहिजे. हीच खरी शिकवण हरितालिकेत आहे. आणि म्हणूनच हा व्रत अजूनही तितकाच तेजानं, भक्तिभावानं आणि स्त्रीशक्तीच्या गौरवानं लोक करत आलेत आणि पुढेही करत राहतील. अशी आहे हरितालिकेची मोहक आणि प्रेरणादायी कथा. श्रद्धा, सामर्थ्य, निश्चय आणि प्रेम त्या सगळ्यांचा संगम असलेला हा व्रत आजही आपल्या घराघरात फुलतोय.
म्हणून पुढच्या वेळी जेव्हा हरितालिका येईल तेव्हा ही कथा आठवा, तिच्या प्रत्येक भावनेला मनाशी लावा आणि भक्तिभावानं सहभागी व्हा, कारण प्रत्येक व्रत म्हणजे केवळ पूजा नाही, तर जीवनाला शिकवण आहे.